ऑक्टोबरला अंतिम होईल आणि diwali 20 ते 23 ऑक्टोबरपर्यंत आहे. त्यामुळे मुंबई महापालिका निवडणुकांचे फटाके हे दिवाळीनंतरच फुटणार हे जवळपास आता निश्चित झालंय. या कार्यक्रमाच्या अंमलबजावणीत कोणतीही सूट अथवा दिरंगाई चालणार नाही अशा सूचना नगरविकास विभागानं सगळ्या संबंधित अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. आगामी महापालिका निवडणुकीच्या प्रभाग रचना october महिन्यात अंतिम होणार आहेत. या प्रभाग रचना प्रक्रियेचं वेळापत्रक जाहीर झालंय, आपण पाहूया. 11 जून ते 16 जून प्रगणक गटाची मांडणी आणि प्रारूप प्रभाग रचना तयार करणं हे काम केलं जाईल. 1 ऑगस्ट ते 5 ऑगस्ट प्रारूप प्रभाग रचनेचा प्रस्ताव नगरविकास विभागाला सादर केला जाईल. 6 ते 11 ऑगस्ट हा प्रस्ताव राज्य निवडणूक आयोगाला सादर केला जाईल. 3 october ते 6 october दरम्यान प्रभाग रचना जाहीर होईल. आगामी महापालिका निवडणुकीच्या प्रभाग रचना october महिन्यात अंतिम होणार. प्रभाग रचना अंतिम करण्यासाठी 4 महिन्यांचा कालावधी लागेल.